मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी आहे ती एकटीच खूप रडते आणि म्हणते की माझ्यामुळं इंद्र सरांना खूप त्रास झाला आहे. आता इंद्र तिथे येतो आणि इंद्रला तिथे झोपतो. तो म्हणतो की राणी झोप, आता खूप उशीर झाला आहे. इंद्र आणि राणी झोपतात. तर सकाळी सकाळी जो इंद्र आहे तो इंद्र उठतो आणि त्याला तोंड वगैरे फ्रेश वगैरे करायचं असतं. तर तो म्हणतो की आता आंघोळ वगैरे सगळं काही कसं करणार मी. तेवढा तिथे राणी येते आणि राणीच्या इंद्राचा चेहरा वगैरे धुवून देते आणि म्हणते की इंद्र सर शांत व्हा, काय होतं आहे तुम्हाला. आणि इंद्राला शांत करते आणि तसं तो दात वगैरे घासते, तोंड धुते आणि तोंडावर पाणी वगैरे मारते आणि हे सगळं ती करते. तर आता लगेच इंद्राला खूप आनंद होतो. इंद्र म्हणतो की राणीने खरंच माझ्यासाठी एवढं सगळं करते. आणि आता ती लगेच तो लगेच तिला ती लगेच म्हणते की इंद्र सर तुम्हाला आंघोळ नाही करायची का? तर आता इंद्र म्हणतो की करायची ना, पण आंघोळ कशी करणार मी हाताने, मला हाताने आंघोळ नाही करता येणार. तर आता लगेच ती म्हणते की हाताने आंघोळ नाही करता येणार, थांबा इंद्र सर मी तुम्हाला आंघोळ घालते, असं ती इंद्राला म्हणते आणि आता इंद्राला ती आंघोळ घालणार असते. तर आता इकडं जी मालती आहे ती आबांना म्हणत असते की हे सगळं तुमच्यामुळं झालं आहे आणि तुम्हीच हे सगळं केलं आहे. तर आता इंद्राची आंघोळ वगैरे करतो आणि इंद्र बाहेर येतो आणि ते बसतो. पण आता इंद्राला कपडे घालता येत नाही. तो म्हणतो की आता कपडे कसे घालणार मी, कपडे तर घालता येणार नाही मला हाताने, असं म्हणतो. तर आता लगेच इकडं जी उर्मिला आणि जो विक्रांत आहे, उर्मिला आणि विक्रांत तिथे बोलत असतात. उर्मिला आणि विक्रांत म्हणतात की याला हाताने काहीच करता येणार नाही आहे आणि आता कसं करणार हा हाताने, याला काही जमणार पण नाही आहे करायला, कसं करणार हा, असं म्हणते. तर आता लगेच म्हणतो की अहो आता काय करायचं. आता ते म्हणते की आपण लवकरात लवकर ह्या राणीला घराबाहेर काढून देऊ. आणि विक्रांत आणि उर्मिला इकडं प्लॅन करत असतात. तर इकडं आता जी राणी आणि जो इंद्र आहे तो इंद्र म्हणतो की कपडे कसे घालणार राणी मी. तर आता राणी म्हणते की इंद्रजी सर थांबा, काळजी करू नका, मी आहे ना. तर इंद्र आता राणी इंद्राला कपडे वगैरे घालून देते आणि त्याच्या शर्टच्या गुंड्या वगैरे लावत असते. तेवढ्या तिथे आता मालती यायला लागते. तर आता बघूया पुढील भागात नेमकं काय घडणार आहे, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.